जाऊ नको.
ए.
ए राजा, थांब, जाऊ नको.
Dangerous आहे.
चल, कुठे आहे साप? चल ना, तुला माहिती आहे ना. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. साप निघालाय, आपण आलोय. मोठी अशी बिल्डिंग आहे, बेसमेंट एरिया आहे बिल्डिंगचा. आजूबाजूला कामं चालतात. मशनीचा आवाज तुम्हाला येत असेल.
तुम्ही आहेत का ताई?
हा, कुठे?
आतमध्ये.
बघू शकतो. तू काय केलंय? धरलंय का त्याला?
हा, काढतो आतमधलं मी.
अच्छा, सामान काढतोय का?
हो.
दिसतोय का आता साप?
चांगलेच आतमध्ये. हा, इथं आतमध्ये कोपऱ्यात आहे का?
दिसतोय?
हो, आहे ना.
सरक बरं, बघू दे.
पकडे. हे म्हणलंच ना, धामण निघले म्हणून तर मी आलो पहिलं पळत पळत म्हणलं पकडावं म्हणून.
अच्छा,
काढायचं, काढावं लागेल आतमध्ये एक.
सरक बरं, मला बघू दे.
तर कोपऱ्यात आहे बरं का. हे दिसतं का तुम्हाला ते ठेवलेलं आतमध्ये बघा. ते पुट्टा पुट्टा.
हा,
नाही नाही, दोन आहेत, दोन. एक सकाळी नेले, ही आत्ता आहे, अजून एक.
अच्छा, त्या कोपऱ्यात गेलेली आहे फक्त.
जोड पाय जोड पण. Dangerous आहे.
असा घुसला असता तर मग घाबरलो नसतो मी.
घाबरायचा विषय काय नाही बाई. कोपऱ्यात.
हा, आहे आहे आहे.
हा,
ते बघा, आतमध्ये आली मी. इथे दिसत असेल तुम्हाला. हे बघा कसं बसलाय कोपऱ्यात.
चांगलीच मोठी हा. हो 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 हो.
हे बघा, झूम केलं बघा, धामणच आहे, मोठी आहे.
ए, अरे लय मोठी.
तर दादाने बरोबर ओळखलं. होय रे दाद्या, आलं कसं रे एवढ्या आतमध्ये साप इकडं?
ते काम चालू आहे तिकडं.
तिकडून आला का इकडे?
हो हो हो, तिकडून आला ताई.
बरं बरं.
सकाळी एक घेऊन गेलो वाटते आणि आता एक.
हा हा हा, बरं.
आम्ही पाहून येत होतो ना, तेव्हा दिसले आम्हाला इथे.
ओके ओके, चालते, पकडूया.
हाय हाय, हो. दिसलं का? कोपऱ्यात बघ तू.
हे घेतो बाहेर एवढं.
ठीक आहे. सेट माझे घेणार भाषे. हा? नाही, यांना म्हणलं.
मला ते साप.
हा, इकडे इकडे पायपात तोंड आले ताई. हा, करा करा करा. मागणं डावचा, मागणं मागणं डावचा, मागणं पायपात तोंड, पायपात गेले, पायपात आलं बघा.
व्हिडिओ खूप पाहिलं तरी मी
जिन्याखाली हा बोगदा ठेवलाय दादांनी, कशाला सगळी आडगळ ठेवली.
व्हिडिओ खूप पाहतो मी.
आणि बघा धामण साप मग कुठे लपून बसलाय. हे बघा पिवळा आहे, तर कलर असतात सापामध्ये.
फोन चोरीला गेलाय, सोन्याचा नंबर होता पण
धामण साप आहे.
ह्याच्यावर कोणी उडी मारली पण ह्याच्यावर
तर
गुगल वर तो
नाही ह्याच्यावर माझा नाही.
इथं जागा खूप कमी आहे पकडायला आणि ती खूप चावू शकते, जोराजोराची बाईट करू शकते. फुल साईज आहे, खूप जोराची चावते. आणि इथे तिचा बाईट हुकवायचा म्हटलं की इथे जागा पण नाही, खूप कंजेस्टेड जागेमध्ये मी आता. तरी पण बघूयात कशा पद्धतीने तिला रेस्क्यू करता येईल आपल्याला. नाही, जाऊ नको.
ए
ए राजा थांब, जाऊ नको. हा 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 मला माहिती आहे तू चावणार आहे मला.
चांगली तुला बघ थांबले.
ए
हो बघ, हो बघ, हो बघ. चांगले हिचकं देते.
नाही,
तोंड दाबा ना ताई कशाने ते. हो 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 गेली बघ.
हो आवाज करते आतून. अशा असतात काही डेंजर धामण अग्रेसिव्ह.
शिपूट घ्या आता तिकडं.
तू मागून बोलतोय, तुला सोडू का इथं दामणी पशी? अरे ये बरं, चल बरं, दर बरं तुला घेते मी आतमध्ये.
ऐक ना, शिपूट धर ना दादा तू आता तिकडनं. हा सोडायचं का ना दादा अर्ध? हा
तर आता आपण ही आयडिया केली आहे पाईपाची, तिला तिकडून ह्याच्यात भरू, इथलं पण बंद करू आपण आपल्या पिशवीनेच. मला म्हणून टाकू.
गेले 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 गेले. त्या पाईप बाहेर तसंच. पायपात गेले, पायपात येतात बा. सावकाश सावकाश ताई, सावकाश लागेल. असंच घ्या क्रॉस पाईप जसं दिलं तसंच क्रॉस घ्या.
आतमध्ये जागा कमी आहे, ती अशी अटॅक करते तोंडावर नेमका.
हे झालं बघ कशी पायपत करते तुला.
सापडलं की नाही?
भेटला का ताई?
लय गरम झालं तर आतमध्ये उकळत होतं. <laughs> बघतोय आत.
काय नाही करीत.
पप्पा इकडे येतील लगेच. तर नॉर्मल ताकद लावते, जास्त ओढत नाही मित्रांनो, एकदम नॉर्मल आपण तिला बाहेर काढू.
काय आई का ना?
<laughs> धामण आहे, धामण कधी कधी अशा एरियात जाऊन बसते की आम्हाला जरा कंजेस्टेडच जातं तिला पकडणं. आतमध्ये चावत होती पण आता एकदम शांत झाली आहे ती.
आणले नाही यायचं.
पण असं नाही की नाही चावणार, चावू पण शकते चुकीच्या पद्धतीने हँडल केल्यावर.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
खेळ एक काय इथं डोंगारी.